एक मोठी फॅन मोमेंट होती मला. म्हणजे मला जेव्हा कळलं तेव्हाच मी म्हणजे वो <laughs> अशी होते मी, कारण त्यांचे ओम शांती ओम असो, गोलमाल अगेन असो, मी मोठे झालो आहे हे पिक्चर बघून.
अरे अरे,
नाही, सॉरी, तसं नाही, पण
आणि आम्ही जुने झालो थोडक्यात.
नाही, पण ती एक फॅन मोमेंटच होती माझ्यासाठी. आणि फर्स्ट डे जेव्हा आम्ही एकत्र सुरू केलं सगळं शूट वगैरे, तेव्हा त्यांनी इतकं कम्फर्टेबल फील करवलं, तसं ओके हां ठीक आहे असं वाटलं. म्हणजे ती फॅन मोमेंट, एवढी एक्साइटमेंट आणि ते कम्फर्ट मिळून खूप छान वाटलं.
ह्याच्यावर ना मला एक किस्सा आठवला. आम्ही ओम शांती ओम शूट करत होतो आणि आम्ही सगळे लंच टाईमला शाहरुखच्या रूममध्ये एकत्र बसून सगळे जेवायचो, म्हणजे एव्हरीबडी, ऑल the actors वगैरे. सो तेव्हा असाच काहीतरी दिलवाले दुल्हनियाचा विषय निघाला आणि आम्ही बोलत होतो आणि मी त्याला म्हणालो की हो यार, माझ्या नाटकाचे दौरे होते आणि मी ती फिल्म सगळ्या भावंडांबरोबर बघितली होती आणि मग मी खूप मिस केलं नंतर दौऱ्यावर गेलो तेव्हा. आणि मग दीपिका पण बोलली की हो यार, मी पण ती बघितली होती सगळ्या भावंडांबरोबर आणि मी तेव्हा 8th स्टँडर्डमध्ये होते. शाहरुख बोलला, "Get up, get out right now." तसं मोमेंट आहे माझ्यासाठी. अरे बापरे, we grown up watching.
नाही, पण खूप खूप शिकायला मिळालं मला त्यांच्याकडून काम करताना.
काय शिकायला मिळालं तुला?
खूप शिकायला मिळालं मला.
जसं
जसं ॲक्टिंगमध्ये तुम्ही जे छोटे छोटे तुम्ही मला हेल्प करायचा ते सगळं.
ह्याच्यावरून जरा मी गुगली टाकायचा प्रयत्न केला पण खेळली ती बरोबर.
पण ओरडायचा का म्हणजे चुकलं तर, की प्रेमाने असं समजवून छान?
नाही नाही नाही, प्रेमानेच सगळं समजावून सांगायचं.